श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कैलासवासी श्री सिद्धेश्वर महास्वामींनी लावलेल्या वृक्षाच्या स्मरण दिनानिमित्त हरिनाम सप्ताह. हभप तुकाराम बाबा महाराज यांचा अभिनव उपक्रम. संख येथील बाबा आश्रमात सप्ताह सुरू, 21 मेला सांगता. बातमी आहे जतची. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, हे संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले असले तरीही आज मोठ्या प्रमाणात होत असलेल्या वृक्षतोडीने भविष्यात मानव जीवन संकटात येणार आहे. झाडे वाढली पाहिजेत आणि जगलीही पाहिजेत, यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा महाराज हे कायमच आग्रही असतात. विजयपूर येथील परमपूज्य सिद्धेश्वर स्वामीजींनी संख येथील बाबा आश्रमाला भेट दिली तेव्हा त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्या वृक्षांचे स्मरण दिन म्हणून व श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. कैलासवासी श्री सिद्धेश्वर महास्वामींनी लावलेल्या वृक्षांच्या स्मरण दिनानिमित्त हरिनाम सप्ताह साजरा करत अध्यात्माबरोबरच वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचा संदेश हभप तुकाराम बाबा महाराज यांनी दिलेला आहे. 15 मे पासून हरिनाम सप्ताहास सुरुवात झालेली आहे. येत्या 21 मेला या सप्ताहाची सांगता होणार असल्याची माहिती हभप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 21 मे रोजी वृक्षांची पूजा करण्यात येणार आहे. यावेळी अमृत पाटील जालाय रिपीट यावेळी अमृत पाटील जालाय, शिवरात्र महाराज, खांडेकर महाराज, युवराज शिंदे महाराज, रामदास भोसले, शिव राठोड महाराज, राजू चौघुले, शिरसू कुंभार, निबोणी महाराज, चाणा पावटी, बसू बागळी, पुंडलिक खोत, कृष्णा रजपूत, संतोष कारागी, गंगेस्वामी, ऋषी दोरकर, शकुंतला धोंडीबा भिसे, सुवर्णा राठोड, बाळू आवटी, लिगुडा भोसले, संखचे ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सागर शिवगोंडा पाटील, मनोहर पाटील, शिवलिंगेश्वर चंद्रशेखर बालगाव इत्यादी उपस्थित होते.
आज संख या ठिकाणी श्री संत बाबा आश्रम या ठिकाणी परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजींनी लावलेलं वृक्ष, त्या वृक्षाचा स्मरण दिन म्हणून हे तिसरं वर्ष आहे. प्रत्येकाने माणसात देव बघा.
चलता देऊन हे पुसते पत्थरों से काम, जितने आत्मा पूजे उतने शालिग्राम असं शास्त्र सांगतं. मंदिर देवळ बांधण्यापेक्षा एका वेगळा संदेश परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी जेव्हा त्यांच्या हाताने हे जे झाड आहे मोठं, हे झाड वृक्ष या ठिकाणी लावलं, ह्या झाडामध्येच मला बघा एक वेगळा संदेश दिला. आणि म्हणून आम्ही तो संकल्प करून पूर्ण 3 वर्ष झालं की त्यांच्याच नावाने हा एक झाडाचा स्मरण दिन, सिद्धेश्वर आप्पाजींनी लावलेल्या झाडाचं स्मरण दिन म्हणून आम्ही साजरा करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील असाच प्रत्येकाने आईवडील असतील किंवा आपल्या घरातले मंडळी असतील त्यांच्या नावाने त्या ठिकाणी झाड लावून ते जोपासना करून त्याचं स्मरण दिन करणं गरजेचं आहे. जे झाड लावलं तर वृक्ष लावलं तर वृक्षतोड एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे की त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही, पण तेही थांबलं पाहिजे आणि आध्यात्मिक पण माणसांच्या मनामध्ये निर्माण झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. 15 तारीख ते 21 तारखेपर्यंत हा सप्ताह या तपोवन रेवंशी चिखली उयार बागडेबाबाच्या आशीर्वादानं संघ या ठिकाणी बाबा आश्रम या ठिकाणी होतोय. सर्व भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. जय बागडेबाबा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.